नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा आजचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. एका क्षणी आनंदाचा वर्षाव आणि दुसऱ्या क्षणी वादळासारखं संकट, अशा घटनांनी भरलेला हा भाग तुम्हाला नक्कीच खिळवून ठेवेल. राजकुमारचा दुहेरी चेहरा आणि त्याचा कपटी स्वभाव समोर येणार आहे, तर दुसरीकडे अमृता, सावली आणि सारंग यांच्या नात्यातील बंध अधिक दृढ होताना दिसणार आहेत. उपवास आणि त्यामागील भावनांचा खरा अर्थ या भागात स्पष्ट होईल. चला तर मग हे सावळ्याची जणू सावलीच्या आजच्या भागातील या नात्याच्या गुंत्यात डोकावूया. राजकुमार आणि अमृताच्या नात्यात तणाव कायम आहे. रात्रीच्या भांडणानंतर राजकुमार जमिनीवर झोपतो, तर अमृता कॉटवर. सकाळी जग्गू आजी हे पाहते आणि तिचा पारा चढतो. ती लगेच तिलोत्तमाला बोलवते आणि ती ओरडते, माझं पोरगं जमिनीवर झोपलं आहे आणि ही महाराणी कॉटवर, काय चाललं हे? तिलोत्तमा घाबरून आत येते. जग्गू आजीचा राग तिलाही बसतो. तुझं घरात लक्ष कुठे असतं? राजकुमार लगेच मध्यस्थी करतो आणि सांगतो, आई आम्ही भांडलो होतो म्हणून ती माझ्यावर रागावली आहे. हे ऐकून जग्गू आजी हसू लागते आणि अमृताला गरीब गाय पण पोटात पाय म्हणते. ती रागाने म्हणते, एवढ्याशा भांडणावरून नवऱ्याला जमिनीवर झोपवलंस. राजकुमार अमृताचा बचाव करत म्हणतो, माझ्या अमृताला काही बोलू नकोस. जग्गू आजीला नवीन साडी आणि गजरा घातलेला पाहून राजकुमार विचारतो, आज हरतालिका आहे. तो अमृताला त्याच्यासाठी उपवास करायला सांगतो आणि गणपतीला म्हणतो, अमृताने जी काही पापं केली आहेत ते धुवून जाऊ दे. जग्गू आजीही त्याला दुजोरा देते. यावर राजकुमारला कौतुकाने मारत ती म्हणते, तू भांडण झाल्यावरही घरातलं वातावरण हसत खेळत ठेवतोस. तिलोत्तमा राजकुमारकडे रागाने पाहते. जग्गू आजी सगळ्यांना पूजेची तयारी करायला सांगून निघून जाते. जाताना ती अमृताला लवकर आवरून बाहेर येण्यास सांगते. जग्गू आजी गेल्यावर राजकुमार अमृताच्या कानात कुजबुजतो, माझ्यासाठी उपवास करशील ना? अमृता रागाने म्हणते, ज्याने माझ्या संसारात हरताल केला त्याच्यासाठी कशाला उपवास करू? ती तिथून निघून जाते. राजकुमार स्वतःचीच बोलतो, तुम्ही राजकुमारसोबत पंगा घेतलाय, आता बऱ्याच जणांचे संसार उद्ध्वस्त होणार आहेत. दुसरीकडे नील आणि ऐश्वर्या नाश्ता करायला बसलेले असतात, पण तारा बेचैन होऊन एरझाऱ्या मारत असते. ऐश्वर्या तिला म्हणते, किती वेळ लागलाय, मला खूप भूक लागली आहे. तेवढ्यात बबलू पार्सल घेऊन येतो. सँडविच पाहून तारा खुश होते, पण त्यांच्या आनंदावर जग्गू आजीची करडी नजर पडते. ती ओरडते, थांबा पोरींनो, आज हरतालिका आहे, निर्जली उपवास असतो, कळत नाही का? ती ऐश्वर्याला पांढरी पाल म्हणते आणि नीललाही रागवते. ती बबलूला बजावते, यांना पाण्याचा एक थेंबसुद्धा देऊ नकोस. ऐश्वर्याला फक्त त्यांच्यावर लक्ष ठेवण्याचा राग येतो, पण जग्गू आजी तिला दुसऱ्याच्या ताटात डोकावू नकोस असं सांगते. ती म्हणते, त्यांनी उपवास केला नसला तर ती बघून घेईल.
ती रागाने बबलूला पार्सल घेऊन जायला सांगते. बबलू हसत हसत निघून जातो. तर दोघींना उपवासामुळे उपाशी राहावे लागते. तारा आणि ऐश्वर्या एकमेकांकडे हताशपणे पाहतात. आता काय करायचं? तारा विचारते. मला तर चक्कर आल्यासारखं वाटतंय, ऐश्वर्या उदासपणे म्हणते. नील त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतो. काळजी करू नका, आपण काहीतरी उपाय शोधू. थोड्या वेळाने जग्गू आजी एका खोलीतून बाहेर येते आणि पुन्हा त्यांच्यावर नजर ठेवू लागते. ऐश्वर्या आणि तारा एकमेकींना खुणा करतात, आजीला इथून कसं दूर करायचं? ऐश्वर्या कुजबुजते. ताराच्या डोक्यात एक कल्पना येते. ती मुद्दाम जोरात खोकते आणि पाण्याच्या बाटलीकडे बोट दाखवते. अहो आजी, मला खूप त्रास होतोय, थोडं पाणी मिळेल का? तारा केविलवाणे विचारते. जग्गू आजी तिचा अभिनय ओळखते आणि हसून म्हणते, मला फसवण्याचा प्रयत्न करू नका, उपवास म्हणजे उपवास. ऐश्वर्याला राग अनावर होतो. तुम्ही इतक्या कठोर का आहात? थोडं पाणी दिलं तर काय बिघडणार? ती विचारते. जग्गू आजी रागाने तिच्याकडे पाहते. ही आमच्या घराची परंपरा आहे, ती तुम्हाला समजणार नाही. ऐश्वर्या आणि तारा निराश होऊन, आता आपण दिवसभर उपाशीच राहणार का? तारा विचारते. ऐश्वर्याला एक नवीन युक्ती सुचते. ती हळूच नीलला खुणावते. नील तिच्या डोळ्यातील इशारा समजतो. तो जग्गूआजीकडे जातो आणि तिच्याशी गप्पा मारायला सुरुवात करतो. तो जाणून बुजून काहीतरी गंभीर विषयावर बोलतो, जेणेकरून जग्गूआजीचे लक्ष विचलित होईल. नीलच्या बोलण्यामुळे जग्गूआजीचे लक्ष ऐश्वर्या आणि ताराकडून हटते. ती नीलच्या बोलण्यात पूर्णपणे गुंग होते. त्या क्षणी ऐश्वर्या आणि तारा घरातून बाहेर पडतात आणि एका गुप्त ठिकाणी जातात, जिथे त्यांनी काहीतरी लपवून ठेवले आहे. त्या एका ठिकाणी पोहोचतात आणि तिथे ठेवलेले काही पदार्थ काढून खातात. त्यांचा जीव भांड्यात पडतो, पण त्यांच्या चेहऱ्यावर एकच वेळी भीती आणि समाधानाची भावना दिसते. आता आजीला कळलं तर काय होईल? तारा घाबरून विचारते. कळू दे, आम्ही काही चुकीचं करत नाहीयेत, ऐश्वर्या आत्मविश्वासाने म्हणते. तेवढ्यात दुरून जग्गू आजीचा आवाज येतो, नील कुठे गेलायस? तारा आणि ऐश्वर्या पुन्हा घाबरतात. ती लगेच त्यांच्या दिशेने येत आहे असे त्यांना कळते. त्यांची धावपळ सुरू होते. ते खाल्लेले पदार्थ लपवण्याचा प्रयत्न करतात आणि काही झाले नाही असे दाखवण्याचा प्रयत्न करतात. अमृताला सावली उपवासासाठी समजावते. हा उपवास नवऱ्यासाठी नाही तर स्वतःसाठी आहे असं समजून कर. अमृताच्या डोळ्यात पाणी येते. सारंग तिथे येतो. अमृता उपवास करण्याची तिची इच्छा नाही असं स्पष्ट सांगते. सारंग तिला समजावतो, जर एखादी गोष्ट पटत नसेल तर ती नकारण्याचा पूर्ण अधिकार आहे. हा उपवास स्वतःसाठी कर. सावली आणि सारंग दोघेही तिला उपवास करण्याचा सल्ला देतात, पण सारंगच्या बोलण्यात वेगळीच सकारात्मकता. तो उपवासाची माहिती देतो आणि स्वतःही उपवास करणार असल्याचे सांगतो. सावली त्याला ऑफिसमध्ये जायचे असल्यामुळे काहीतरी खाण्यास सांगते, पण सारंग म्हणतो, मला कोणी उपवास लादत नाहीये, माझी इच्छा आहे म्हणून मी करणार. सारंगच्या या विचाराने अमृताला खूप आधार वाटतो. ती सावलीला जग्गू आजीच्या रागाची भीती व्यक्त करते. सावली तिला काळजी करू नकोस असं सांगते. सारंग अमृताला सांगतो, काही दिवसाचाच प्रश्न आहे, जग्गू आजी गेल्यावर आई राजकुमारला व्यवस्थित सांभाळेल.
त्याचे हे बोलणे राजकुमारच्या कटकारस्थानाच्या पार्श्वभूमीवर खूप महत्त्वाचे ठरते. राजकुमार तिलोत्तमाच्या खोलीत जाऊन तिच्या कपाटातील ड्रॉवरमधून तिच्या सहीची एक फाईल काढतो. फोनवर बोलत तिलोत्तमा खोलीकडे येत असताना तो फाईल घेऊन पडद्यामागे लपतो. तिलोत्तमा ड्रॉवर उघडा पाहून पटकन तो बंद करून निघून जाते. राजकुमार फाईलमधून एक कागद काढून वकिलाला फोन लावतो. तो म्हणतो, सगळे सहीचे डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहेत. वकील घाबरून म्हणतो, आपण हे चोर छुपे करत आहोत. यात जर फेल झालो तर तिलोत्तमा माझं लायसन्स रद्द करेल. राज त्याला आश्वासन देतो, असं काही होणार नाही. मी एकदा रूपम कॉस्मॅटिक्सचा मालक झालो की तुम्हाला हेड ऑफ काउन्सिलिंग ॲडव्होकेट बनवेन. दरवाजातून चहा घेऊन उभी असलेली सावली हे सगळं ऐकते. राजकुमार तिला नोकर म्हणून हिणवतो. सावली रागाने म्हणते, मी नोकरीण आहे म्हणून चिडले नाही, पण तुमच्यासारखे आयत्या पिठावर रेघोट्या मारणारे लोक काय अपेक्षा ठेवणार? राजकुमार तिला नवऱ्याच्या बायकोवर उड्या मारणाऱ्या बायकोला हे शब्द जास्त लागू होतात असे म्हणतो. सावली त्याला त्याची किंमत आणि लायकी दाखवून देते आणि निघून जाते. राजकुमार चहा पीत विचार करतो, आज ही किती चुरचूर बोलायला लागली. मी या घराचा मालक झाल्यावर हिला सर्वात आधी बाहेर काढेन. इकडे ऐश्वर्या आणि तारा किचनमध्ये उभ्या असतात. सावली तिथे आल्यावर ऐश्वर्या तिला भांडे घासायला सांगते. तेवढ्यात जग्गू आजी येते. ऐश्वर्या आणि तारा भांडी घासत असल्याचं पाहून ती हसू लागते. तारा सांगते की त्या स्वतः भांडी घासत होत्या. जग्गू आजी ताराला सगळी भांडी घासायला सांगते आणि ऐश्वर्याला तिच्यावर लक्ष ठेवायला सांगते. सावलीला ती अमृतासोबत पूजेची तयारी करायला पाठवते. दुसरीकडे राजकुमार सोफ्यावर बसून फोनवर बोलत असतो. सावली आणि अमृता त्याला दिसतात. राजकुमार अमृताकडे पाहून चुटकी वाजवतो, त्यांना जाण्यासाठी खुणावतो. तो विचार करतो की जेव्हा तो या घराचा आणि कंपनीचा मालक बनेल तेव्हा सगळ्यांना त्याची किंमत कळेल. किचनमध्ये जग्गू आजीच्या देखरेखीखाली ऐश्वर्या आणि तारा भांडी घासतात. जग्गू आजी त्यांना चुरूचुरू बोलू नका असं सांगते आणि बबलूला काठी घेऊन यायला सांगते. दोघी घाबरून वेगाने भांडी घासतात. ताराचा हात दुखायला लागतो. जग्गू आजी त्यांना बाहेर जायला सांगते आणि बबलूला त्यांच्यावर लक्ष ठेवायला सांगते. अमृता आणि सावली बाहेर येतात. अमृता राजकुमारच्या पाया पडण्याची तिची इच्छा नाही असं सांगते. सावली तिला योग्य वाटेल तेच करायला सांगते. सारंगचा फोन येतो. तो पूजेला यायला उशीर होईल असं सांगतो. सावली विचार करते की सारंग आल्यावर तिला सगळं काही सांगायचं होतं. निर्जली उपवासामुळे सावलीला चक्कर येते आणि ती रस्त्यावर पडणार असते. तेवढ्यात एक बाई तिला वाचवते. ती बाई कोण आहे आणि ती आता राजकुमारचा भयानक सत्य कसे बाहेर आणणार हे पाहण्यासाठी मालिकेचा पुढील भाग नक्की बघा. ही घटना सावलीच्या आयुष्यात एक नवीन दिशा आणणार आहे, ज्यामुळे राजकुमारचे खरे चेहरे समोर येणार आहेत. या नवीन पर्वात सावलीला एक अनपेक्षित साथ मिळणार आहे, जी तिला राजकुमारच्या कटकारस्थानांना उघड करण्यास मदत करेल. पुढील भागात राजकुमारच्या पापाचा घडा कसा भरतो आणि त्याच्या सर्व योजना कशा उलट्या पडतात हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा.